हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रोज वापरण्याचे जे मंगळसूत्र असतात त्यांच्या युनिक युनिक अशा डिझाईन्स. 90% बायकांचं असं असतं की जे मंगळसूत्र डेली यूजसाठी यूज करतात त्यात ब्लॅक मण्यांची माळ आणि एक मोठंसं पेंडंट, मोठं म्हणजे एकदम मोठं नाही पण नाजूक असं एक पेंडंट, हे बऱ्याचशा बायकांची चॉईस असतं. आणि सध्या मार्केटमध्ये याच मंगळसूत्रांच्या ज्या पेंडंटच्या डिझाईन्स आहेत त्या खूप जास्त खूप व्हरायटीजमध्ये तुम्हाला बघायला भेटतात. म्हणजे डायमंडमध्ये देखील किंवा डायमंड आणि गोल्ड कॉम्बिनेशनमध्ये किंवा मग पूर्ण गोल्डच्या युनिक डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटणार आहेत. इवन हे मंगळसूत्र तुम्ही एकदम म्हणजे ते गळ्याशी न घालता थोडंसं लांब आणि पूर्ण लांब नाही अशा टाईपमध्ये देखील हे मंगळसूत्र अवेलेबल असतात. तुम्हाला जर दिवाळीला वगैरे मंगळसूत्र घ्यायचं असेल तर तुम्ही या मंगळसूत्रांच्या म्हणजे पेंडंटच्या एखाद्या डिझाईन्समधून देखील सिलेक्ट करू शकता. या डिझाईन्स खूप युनिक आहेत आणि तुम्हाला इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यामुळे जर तुम्ही ही मंगळसूत्र घेणार असाल तर चॉईस करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.